नमस्कार, मी प्रिया जाधव. संवाद विद्यार्थी मित्रांशी म्हणजे ज्या पुस्तकामुळे माझ्या आयुष्याला दिशा मिळाली आणि आज मी तुमच्या समोर बोलत आहे ते पुस्तक गेले महिना झालं मी रोज त्यातील एक भाग प्रत्येक लाईव्हमध्ये घेत आलेले आहे. आणि आज अगदी शेवटचा दिवस जो आहे या पुस्तकातला, दिवस 33वा, की ऑल is वेल, तो आज मी तुम्हाला त्या भागामध्ये काय सांगितलेलं आहे ते तुमच्यासमोर मांडणार आहे. मागच्या भागामध्ये सांगितलेलं आहे दिवस 32वा जो होता त्यामध्ये कसे आणि कशासाठी जगायचं ते ठरवा. जे आपल्याला मिळालेला जो मनुष्य जन्म आहे तो आपल्याला एकदाच मिळणार आहे आणि मग या मनुष्य जन्मामध्ये आपलं स्वतःचं असं काहीतरी ध्येय ठरवा आणि त्या ध्येयासाठी तुम्ही सतत प्रयत्न करीत राहा. म्हणजे कुणीही व्यक्ती असू दे, प्रत्येकानं आपल्या आयुष्याचं ध्येय ठरवा असा सल्ला लेखकांनी दिलेला आहे. म्हणजे कशासाठी जगायचं हे जर आपल्याला माहिती असेल तर आपल्या जगण्याला काही अर्थ प्राप्त होणार आहे. आणि म्हणून आपल्या प्रत्येकाला काही ना काहीतरी जगण्याचं ध्येय असलं पाहिजे. आज हा जो भाग आहे ऑल is वेल, या भागामध्ये सर वर्गामध्ये येतात आणि सगळ्या मुलांना विचारतात की मुलांनो, तुम्हाला थ्री इडियट्स मूवी माहिती आहे का? तर लगेच मुलं म्हणतात हो, आमिर खानचा. सर म्हणतात हो, आम्ही पाहिला आहे. सगळी मुलं म्हणतात आम्ही टीव्हीवर पाहिला, असं अनेक जण उत्तर देतात. आणि मग त्यातलं एक सुंदर गाणं जे गाजलेलं आहे ते तुम्हाला माहिती आहे का? मग सगळीच मुलं एका सुरात म्हणायला सुरू करतात ऑल is वेल.
मग सर म्हणतात, शाबास, ऑल is वेल. काय समजलं तुम्हाला या गाण्यामधून? सगळी मुलं विचार करायला लागतात आणि कांचन उठून म्हणते की सगळंच चांगलं असतं, ऑल is वेल. हे गाणं आठवतात मुलं आणि त्यातली एक मुलगी उत्तर देते की ऑल is वेल म्हणजे काय, तर सगळंच चांगलं असतं. मग त्यावेळी सर म्हणतात, अगदी बरोबर सांगितलंस की या तीन शब्दांमध्येच एवढा अर्थ भरलेला आहे की जगण्याला उभारी देणारे हे तीन शब्द आहेत, ऑल is वेल. कितीही तुम्ही संकटामध्ये किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये असा, हे तीन शब्द तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, ऑल is वेल. जीवन जे आहे ते विविध रंगबिरंगी गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्याचं एक पॅकेज आहे. मिश्रण म्हणजे ते रोचक, खुमासदार आहे आणि ते एकांगी होऊ नये म्हणून आपण या सगळ्या गोष्टींचा आनंद घेतला पाहिजे. या ज्या सगळ्या भावना आहेत, सुख, दुःख, एखादी वेळी आपल्यावर वाईट परिस्थिती निर्माण होते, ते या सगळ्या गोष्टी ज्या घडत असतात आपल्या जीवनातल्या, हे एक रंगबिरंगी पॅकेज आहे असं लेखकांनी ते सांगितलेलं आहे आणि त्यातील प्रत्येक गोष्टीचा आनंद आपण घेतला पाहिजे. तर जे लाईव्हला जॉईन आहेत त्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा. संवाद विद्यार्थी मित्रांशी हे जे पुस्तक आहे, ज्या पुस्तकामुळे आज मी तुमच्यासमोर बोलत आहे, या पुस्तकामध्ये वाचनाचं महत्त्व दोन भागामध्ये सांगितलं आहे. कोणती पुस्तकं वाचावीत तो सल्ला लेखकांनी दिलेला आहे. या पुस्तकाचे लेखक जे आहेत ते त्यांना प्राथमिक शिक्षकापासून ते प्राचार्य पदापर्यंतचा अनुभव आहे आणि त्यामुळं हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. तर या भागामध्ये लेखकांनी सांगितलेलं आहे की कोणतीही परिस्थिती असू द्या, थ्री इडियट्स मूवी सारखं ऑल is वेल हे जे वाक्य आहे जे आपल्याला पॉझिटिव्ह थिंकिंगला मदत करतं ते तुम्ही सदैव लक्षात ठेवा. तर आयुष्य जे आहे ते सुखदुःखांचं मिश्रण आहे. Rahul Kamble, just tell me which books to read. तुम्ही चॅनलवरचे व्हिडिओ जर बघितले असतील तर प्लेलिस्ट ऑप्शनमध्ये बघा तुमची आवड कोणती आहे, आवड कसली, कोणती पुस्तकं वाचायची तुम्हाला आवड आहे.
माइंड विषयी. ओके. तर मानसशास्त्रीय पुस्तके अशी जी प्लेलिस्ट आहे ती तुम्ही चेक करा. त्याच्यामध्ये जी काही मी वाचलेली आहेत त्या पुस्तकांचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. आत्ता जे पुस्तक वाचत आहे ते कोणत्याही ध्येयवादी व्यक्तीला उपयुक्त पडेल असं आहे, संवाद विद्यार्थी मित्रांशी. तुम्ही काय करता? तर संवाद विद्यार्थी मित्रांशी हे जे पुस्तक आहे ते प्रत्येकाला उपयुक्त असं आहे. घरामध्ये जर मुलं असतील तर त्यांना तर जास्त उपयुक्त आहे. जे विद्यार्थी वयामध्ये जर हे पुस्तक वाचलं तर त्याचा जास्त फायदा आहे. आता आज मी तेच सांगणार आहे. आज शेवटचा भाग आहे आणि शेवटच्या ओळी काय आहेत की ज्याच्यामुळे मला प्रेरणा मिळाली आणि काहीतरी करावंसं वाटलं, ते आज हा शेवटचा भाग आहे. तर लेखकांनी असं सांगितलेलं आहे की आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये तुम्ही नेहमी आशावादी राहा. हे जग जे चाललेलं असतं ते जग मुळातच आशावादावर चाललेलं आहे. अर्धा ग्लास भरलेला आहे तो पहा, म्हणजे आयुष्यामध्ये तुम्हाला काय मिळालेलं आहे या गोष्टींचा तुम्ही जास्त विचार करा आणि जे मिळालं नाही त्यासाठी रडत बसण्यापेक्षा तुम्ही जर आपल्याला जे काही मिळालेलं आहे त्याचा विचार केला तर तुम्ही सदैव आनंदी राहाल. त्यामुळं आशावादी विचार करायचा संदेश या भागामध्ये दिला आहे. त्याचबरोबर लेखक असं म्हणतात की आपल्याला जर आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर फक्त बुद्धीच उपयोगी नसते, तर परीक्षेमध्ये मार्क्स पाडण्यासाठी, परीक्षेमध्ये एकदम चांगले गुण मिळवलेली जी मुलं आहेत ती मुलं आयुष्यामध्ये जास्तच पुढे जातील असं अजिबात नाहीये. तर परीक्षेच्या गुणांबरोबरच नेहमी आपण हसतमुख राहणं, त्यानंतर इतरांबरोबर सगळ्यांशी चांगलं जुळवून घेणं, चांगलं संभाषण करणं, त्याचबरोबर चांगलं वक्तृत्व असणं आणि आपलं म्हणणं दुसऱ्यावर न लादता त्याला पटवून देण्याची कला असणं, या सगळ्या गोष्टी यशासाठी बुद्धी इतक्याच महत्वाच्या आहेत. आता आतापर्यंत मी जी पुस्तकं वाचली त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आयुष्यामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल किंवा आगळं वेगळं काही करायचं असेल तर त्यासाठी फक्त बुद्धिमत्ता उपयोगी नाही, तर या बुद्धिमत्तेला भावनिक बुद्धिमत्तेची सुद्धा जोड असायला पाहिजे, तरच तुम्ही यश मिळवू शकता. किंबहुना ज्यांचा बुद्ध्यांक कमी आहे पण भावनिक बुद्ध्यांक जास्त आहे अशा व्यक्ती ज्या आहेत त्या जास्त यश मिळवतात. आणि म्हणून आज जी शाळेमध्ये जाणारी मुलं आहेत त्यांना फक्त अभ्यासामध्ये गुंतवून न ठेवता बाकीच्या गोष्टी व्यक्तिमत्व विकासासाठी ज्या आवश्यक आहेत त्या सुद्धा आपण त्यांना करायला संधी दिली पाहिजे. म्हणजे विद्यार्थी वयामध्येच त्यांना आपण जीवन कसं जगायचं हे थोडक्यात शिकवलं पाहिजे. तर बुद्धी इतकंच आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते व्यक्तिमत्व खूप महत्वाचं आहे, आशावाद महत्वाचा आहे. कोणतीही परिस्थिती आल्यानंतर ऑल is वेल म्हणा आणि रिलॅक्स राहा, जास्त टेन्शन घेऊ नका. तर आणि इथे सांगितलेलं आहे की जगामध्ये जेवढी माणसं आहेत तेवढ्या माणसांचे स्वभाव वेगवेगळे आहेत. म्हणजे आपण नेहमीच म्हणतो जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती. मग हा स्वभाव बदलणं खूप अवघड असतं. एखाद्या व्यक्तीचा स्वभाव बदलणं खूप अवघड असतं आणि हा कोण बदलू शकतो, तर दुसरा कोणीही बदलू शकत नाही. जोपर्यंत त्या व्यक्तीला असं वाटत नाही की आपल्याला स्वतःमध्ये बदल करायचा आहे, तोपर्यंत ती व्यक्ती बदलणं कसंच शक्य नसतं. आता हा स्वभाव बदलायचा असेल तर वाचनाने, अनुभवाने तो स्वभाव बदलू शकतो आणि शेवटी ते स्वतः व्यक्तीने ठरवले तरच. नाहीतर जो स्वभाव मूळचा आहे त्यामध्ये जर त्या व्यक्तीने ठरवलं असेल की आपण काहीही बदल करायचा नाही, तर मात्र मरेपर्यंत त्या व्यक्तीमध्ये काहीही बदल होत नाही. जो स्वभाव आहे तसाच राहतो. प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं इथं वाक्य सांगितलेलं आहे की उद्यानातील प्रत्येक फुलझाड, फळझाड आणि उद्यानाला दूषण न देता ते स्वतंत्रपणे वाढत राहतं. स्वतःची दौलत जी आहे ती उद्यानाला अर्पण करतं, समर्पित करतं. मुळाशी असलेली माती, तळाशी असलेले पाणी, सभोवतालचा आसमंत सर्वांना समान. त्यांच्या आविष्कारामध्ये त्याची मुक्ती असते. घरच्यांच्या बाबतीतही ही भूमिका सांभाळली पाहिजे. अनेक बाबतीमध्ये स्वतंत्रता, समता या तत्वांचे पालन करावे आणि असे घडले तर प्रत्येक घर भक्तिधाम होईल, मुक्तिधाम होईल. म्हणजे स्वतःला सुधारणा, मुलांनी स्वतःच्या सुधारणेकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि घरातील प्रत्येकानेच ठरवलं की आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही, तर लेखक म्हणतात की प्रत्येक घर हे मुक्तिधाम आणि भक्तिधाम होईल. आता सुधांशू महाराजांचं प्रवचन मी रोज ऐकते, ते सुद्धा म्हणतात की आपण मंदिरामध्ये दर्शनाला जातो, पण आपलं जे घर आहे त्या घराचंच तुम्ही मंदिर बनवा, म्हणजे घरातलं वातावरणच तुम्ही एवढं पवित्र ठेवा की घर हेच तुम्हाला एक मंदिर वाटेल. जे घरामधल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे.
आता मुलांनो, सर म्हणतात इथे की परमेश्वराने आपल्याला जे शरीर दिलेलं आहे ते अमूल्य आहे आणि ते आपल्याला एकदाच मिळतं. पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही. मागच्या जन्मी आपण कोण होतो आणि पुढचा जन्म कोणता मिळणार आहे यावर चर्चा करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण या जन्मामध्ये काय करू शकतो, आपलं जीवन कसं सार्थकी लावू शकतो याचा विचार आपण सगळ्यांनी करायला हवा. आणि या विश्वाच्या कालचक्रामध्ये आपलं आयुष्य जे आहे ते खूप छोटं आहे आणि या छोट्या आयुष्यामध्ये आपल्याला शिकायचं आहे, आपला विकास करायचा आहे आणि हे जग डोळा भरून पाहायचं आहे आणि जगाचा निरोप घेण्यापूर्वी शक्य तेवढे हे जग सुंदर करण्यासाठी आपल्याला खारीचा वाटा उचलायचा आहे. मुलांनो, हे जग खूप सुंदर आहे. पृथ्वीवरील डोंगर, नद्या, पर्वत, सागर, पशु, पक्षी, शेती, ऊन, वारा, सूर्य, चंद्र, ग्रह, तारे हे सारेच किती विलोभनीय आहे. आणि माणूसच निसर्गाची हानी करतोय, एक मुलगी म्हणते. होय, खरं आहे. आपण पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे. परमेश्वराने मनुष्य प्राण्याला अफाट बुद्धिमत्ता दिलेली आहे आणि त्याच्या जोरावर त्याने कितीतरी शोध लावलेले आहेत. त्यामुळे भौतिक प्रगती झालेली आहे, शेतीचे उत्पन्न वाढलेले आहे, दळणवळण व संदेश वहनामध्ये तर खूपच परिवर्तन झालेले आहे. आता सर मुलांना म्हणतात की एक ड्रॉइंग पेपर ते घेतात आणि त्या ड्रॉइंग पेपरवर एक काळ्या पेननं एक मोठा टिंब काढतात आणि मुलांना विचारतात की तुम्हाला आता काय दिसतंय? पूर्ण कोरा पेपर आहे आणि त्याच्यावर एक काळं टिंब काढतात आणि विचारतात मुलांना की तुम्हाला या कागदावर काय दिसतंय? त्यावेळी मुलं उत्तर देतात, काळा ठिपका. मुलांनो, तुम्हाला काय दिसते? पुन्हा सरांनी विचारलं आणि मग सर म्हणतात, पुन्हा सगळे म्हणतात की काळा ठिपका दिसतोय. म्हणजे सर हसले आणि म्हणाले, अरे मुलांनो, या काळ्या ठिपक्याच्या भोवती एवढा जास्त प्रमाणामध्ये असणारा पांढरा रंग तुम्हाला नाही दिसत आहे. सर मग सगळी मुलं म्हणतात, दिसतोय की सर. सर पुन्हा हसले आणि मग म्हणाले, जे चांगले आहे त्याकडे पाहूया, जे आपल्याला आयुष्यामध्ये ज्या चांगल्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्याच्याकडे पाहूया, वाईट गोष्टी ज्या असतील त्या सगळ्या आपण नजरेआड करूया आणि हे जर आपण केलं तरच आपलं जीवन सुखी होईल.
आणि काळ कुणासाठीही थांबत नाही. कॅलेंडरची पानं जशी उलटली जातात तसं आपलं आयुष्य जे आहे ते सुद्धा भरभर संपत जाते. आणि जेवढा वेळ आपल्या हातामध्ये आहे तेवढा वेळ आपण आनंदामध्ये घालवूया. प्रत्येक क्षण आपल्याला आनंदाने जगता आला पाहिजे. राजेश खन्नाचा आनंद हा सिनेमा तुम्ही पाहिला आहे का? नाही सर, तो बऱ्याच वर्षापूर्वीचा जुना आहे, पण खूप चांगला आहे. त्यामध्ये राजेश खन्नाला कॅन्सर झालेला असतो आणि तो काही दिवसांचाच सोबती असतो. आणि मग डॉक्टरनी त्याच्या घरातल्या लोकांना हे सांगताना ते ऐकलेले असते. आणि मग काय आश्चर्य, त्या दिवसापासून राजेश खन्ना पहिल्यासारखं कितीतरी, पहिल्यापेक्षा कितीतरी आनंदानं जगतो. म्हणजे ज्यावेळी समजतं राजेश खन्नाला की आपल्याला कॅन्सर झालेला आहे, त्यावेळी तो ठरवतो की आपल्याला आपलं राहिलेलं आयुष्य जे आहे ते आपण खूप आनंदानं जगायचं, दुसऱ्याला आनंद द्यायचा. आणि मग आपल्याला सुद्धा हे आपलं आयुष्य केव्हा तरी संपणार आहे हे माहिती आहे. मग आपण सुद्धा आनंद सिनेमातील राजेश खन्नासारखं का जगू नये, असं सरांनी मुलांना सांगितलं आहे. आणि मग सर म्हणतात की जीवनाकडे नेहमी आशावादी आणि सकारात्मक भूमिकेतून पाहायचं. आशा उद्याच्या या लेखामध्ये सुरेशचंद्र पाध्ये म्हणतात की माणसाने नेहमी आशावादी असायला पाहिजे. हा समाज जो उभा आहे तो आशावादावर उभा आहे, त्यामुळं नेहमी अर्धा ग्लास जो भरलेला आहे तो तुम्ही पहा. आयुष्यामध्ये जे काही मिळालेलं आहे त्याचा विचार करा आणि सदैव आनंदामध्ये राहा. आता एक <clears throat> गोष्ट सरांनी सांगितलेली आहे की मुलं सुद्धा सरांकडे पाहत होती हे सगळं सांगितल्यानंतर, आणि मग मुलांना सुद्धा जीवनाचा अर्थ, जीवन कसं जगावं याचा शोध लागल्यासारखं त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. जे सरांनी जे सांगितलेलं आहे की आपल्याला जे काही मिळालेलं आहे त्याकडे बघून तुम्ही सदैव आशावादी राहा, हे मुलांनाही खूप आवडलं. आणि सरांनी सांगितलं की जे काही आपल्या जवळ आहे तेच वापरून आपलं जीवन तुम्ही सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आजपासूनच सुरुवात करायची आहे. कोणतीही चांगली गोष्ट करण्यासाठी तुम्ही उद्याची वाट बघू नका. ज्यावेळी तुम्हाला एखादी गोष्ट चांगली करावीशी वाटते त्यावेळी ती लगेचच त्याच दिवशी करायला सुरुवात करा. आणि मग शेवटी GW Carver जे आहेत त्यांची 4 वाक्य सांगितली की जी वाचल्यानंतर मलाही स्वतःला ती खूप आवडली आणि मग मी विचार सुरू केला की आपण काय करू शकतो. ही वाक्य आहेत कार्वर यांची. Start from where you are with what you have, make something of it, never be satisfied.
म्हणजे एक तत्वज्ञ म्हणतो की लक्षावधी पावलांचा प्रवास जो आहे तो लक्षावधी पावलांचा प्रवास एका पावलाने सुरू होतो. तुम्ही जर एकच पाऊल टाकलं नाही, पहिलंच पाऊल टाकलं नाही, तर तुमचा प्रवासच सुरू होणार नाही. आणि मग हे पुस्तक ज्यावेळी माझं वाचून पूर्ण झालं आणि या ओळी ज्यावेळी मी वाचल्या त्यावेळी मनामध्ये असा विचार आला की आपण काय करू शकतो. आता त्यावेळी माझं लग्न झालेलं होतं, मला मुलगी होती आणि मग मी मनामध्ये विचार केला की आपण घरामध्ये बसून काय करू शकतो. आणि माझ्या लक्षात आलं की आज आपण जर घरात आहे तर आपण महिन्याला एक पुस्तक खरेदी करूया आणि ते पुस्तक वाचूया. कारण मला स्वतःला TV बघायचा किंवा मोबाईल जास्त वेळ बघत बसायचं किंवा बाहेर जायचं यापेक्षा आपल्या ज्ञानामध्ये कशी भर पडेल असे टीव्हीवरचे कार्यक्रम मी नक्कीच बघितले किंवा एखादा चांगला चित्रपट असेल तर तो बघितला. आणि ज्यावेळी या चार ओळी वाचल्या, start from where you are with what you have, make something of it, never be satisfied. मग तुमच्याकडे जे काही आहे तिथून सुरुवात करा. मग तिथून वाचनाचा छंद जोपासला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात बसून आपण काय करू शकतो हा विचार केल्यावर माझ्या लक्षात आलं की हे जे पुस्तक जे आत्ता मी काम करत आहे, जे मी तुमच्यापर्यंत हे पुस्तक पोहोचवत आहे की जे खूप चांगलं आहे म्हणून एका ध्येयवादी माणसासाठी, मग तसंच मी माझ्या शेजारची जी मुलं आहेत जी शाळेमध्ये शिकतात त्या सगळ्यांना एकत्र करून रीडिंग क्लब सुरू केला, जो आठवड्यातून एकच दिवस एक तास मी घ्यायचे. सध्या तो बंद केलेला आहे, पण 2-3 वर्ष तरी मी तो घेतला. आणि याच पुस्तकातला प्रत्येक घटक प्रत्येक शुक्रवारी मी मुलांपर्यंत पोहोचवला. जे तिथून माझ्या छोट्याशा कामाला सुरुवात झाली. आणि बघा, ते जे मी काम केलं, रीडिंग क्लब चालवला, त्यामुळं मला मुलांसमोर बोलण्याचा एक कॉन्फिडन्स आला आणि त्याचा फायदा मला आता या तुमच्यासमोर बोलताना झालेला आहे. कारण ज्यावेळी आपण दुसऱ्याला देतो त्यावेळी आपलं ज्ञान जे आहे ते वाढत असतं, ते कधीच कमी होत नाही, हे एक लक्षात ठेवा. काही जणांना असं वाटतं की शाळेमध्ये पण बघितलं आपण तर तशी स्पर्धा असते की माझा पहिला येतोय की तुझा पहिला येतोय. एवढा संकुचित विचार न करता आपल्यामुळं इतरांच्या आयुष्यामध्ये कसा बदल होईल, छोटासा असेना, तो विचार आपण केला तर आपण सगळेच मिळून बरोबर पुढे जाऊ शकतो. त्यासाठी आपण कार्यरत राहूया. आणि इथे या पुस्तकाचा शेवट झालेला आहे, ऑल is वेल. आपणही हे लक्षात ठेवूया आणि मग आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत असतील त्या सगळ्यांबद्दल आपण आशावादी राहूया आणि आपल्या ध्येयासाठी प्रयत्न करत राहूया. नमस्कार सर, बऱ्याच दिवसांनी तुम्ही आज लाईव्हला जॉईन झालेला आहे. कसे आहात तुम्ही?
संवाद विद्यार्थी मित्रांशी पुस्तकासाठी मी तुम्हाला एक नंबर दिला होता की नाही, मला आता आठवेना ते, की हे पुस्तक मुलांपर्यंत पोहोचवा म्हणून. खरोखर हे पुस्तक चांगलं आहे आणि तुमच्याकडून ते तुमच्या ओळखीच्या ज्या शाळा आहेत जिथे तुम्ही काम केलं तिथे जर पोहोचवलं त्यांच्या ग्रंथालयामध्ये तर खरोखरच अनेक मुलांना त्याचा फायदा होईल. आज या पुस्तकाचा शेवट झाला आहे. आता इथून पुढे मी दुसरी पुस्तकं जी वाचून झालेली आहेत आणि त्याविषयी मी बोलत राहीन. धन्यवाद.